पेशवाईने पुन्हा शिवाजी महाराजांचा अपमान केला, पंतप्रधानांनी माफी मागून चूक कबूल केली. नाना पटोले. सिंधुदुर्गच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा कोसळल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज माफी मागितली आहे. मी शिवरायांच्या चरणांवर डोकं ठेवून माफी मागतो अशा शब्दांमध्ये प्रतिक्रिया दिली. पी एम मोदी यांनी शिवभक्तांची सुद्धा माफी मागितली. माझे संस्कार वेगळे आहेत असं म्हणत माफी मागत असल्याचं नरेंद्र मोदी म्हणाले आहेत. ते पालघरमध्ये बोलत होते. दरम्यान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितल्यानंतर काँग्रेस नेते नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नाना पटोले म्हणाले, पंतप्रधानांनी माफी मागून त्यांची चूक कबूल केली हे मान्य केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करणाऱ्या पेशवाईने पुन्हा शिवाजी महाराजांचा अपमान केलाय. माफी मागण्याची काय गरज पडली? त्यांनी चूक केली हे त्यांनी मान्य केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा तिथं प्रतिमा मांडली गेली ते फाउंडेशन बरोबर होतं की नाही, मूर्ती बरोबर आहे की नाही, सांस्कृतिक संचालकांनी त्याचं प्रमाणपत्र दिलं होतं की नाही हे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी पाहायला पाहिजे होतं. विभागाने पुतळ्याबाबत सर्व काही बघायला पाहिजे होतं. पण महाराजांचा अपमान हे पेशव्यांच्या काळातसुद्धा केला जात होता. आत्ता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करणाऱ्या पेशवाईनं पुन्हा शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे. हा प्रश्न माफीने सुटणारा नाहीये. नरेंद्र मोदी, eknathshinde, devendrafadnavis या सगळ्यांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच लावली आहे. यांनी सत्तेतून बाहेर व्हावं, नाहीतर महाराष्ट्रातील जनता यांना सत्तेतून बाहेर खेचल्याशिवाय शांत बसणार नाही, अशी टीकासुद्धा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केली आहे.
आता चूक केली हे मान्य केलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा प्रतिमा त्या ठिकाणी मांडली गेली ते फाउंडेशन बरोबर होतं की नाही, मूर्ती बरोबर आहे की नाही, सांस्कृतिक संचालकांनी त्या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र दिलं होतं की नाही, हे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी बघायला पाहिजे होतं, त्यांच्या विभागाने बघायला पाहिजे होतं. पण मा महाराजांचा अपमान हे पेशव्याच्या काळात पण केला जात होता, तो आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्या पेशवाईंनी सुद्धा पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. हे माफीनं हा प्रश्न सुटणार नाही. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ज्या नरेंद्र मोदी असतील, eknathshinde असतील, devendrafadnavis असतील, ajitpawar असेल, या सगळ्यांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच लावलेली आहे. त्यांनी सत्तेतून बाहेर व्हावं, नाहीतर महाराष्ट्रातली जनता यांना सत्तेतून बाहेर खेचल्याशिवाय शांत बसणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.